प्रामाणिकता ठेवली तर मी असं म्हणेन की महाराष्ट्रातली जनता ऐकेल. तुम्ही नुसतं फसवत राहिलात तर तुमच्या विरोधात ही जनता घेतल्याशिवाय राहणार नाही. आता आरक्षण द्यायचं म्हटलं तर सुप्रीम कोर्टाला विचारल्याशिवाय तुम्हाला आरक्षण देता येणार नाही, कारण का निर्णय झालेला आहे. तेव्हा मी या सरकारला असं म्हणतोय, प्रामाणिकपणे तुम्ही सांगा की बाबा कमिशनने त्यांचा अहवाल जरी दिला तरी तो अहवाल आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये सादर करावा लागेल आणि तो अहवाल जर सुप्रीम कोर्टाने मान्य केला तरच आम्ही तुम्हाला असं देऊ शकतो. प्रामाणिकता ठेवली तर मी असं म्हणेन की महाराष्ट्रातली जनता ऐकेल. तुम्ही नुसतं फसवत राहिलात तर तुमच्या विरोधात ही जनता घेतल्याशिवाय राहणार नाही.
सर, अ, तलाठी भरतीचा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय आणि विद्यार्थ्यांची मागणी अशी आहे की सरळ सेवा भरती ही एम पी एस सीतून झाली पाहिजे आणि M C M P S C सुद्धा यासाठी सक्षम आहे, पण असं होत नाहीये. तर या सगळ्यावर तुमचं मत काय?
मध्यंतरी मी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ट्रान्सपोर्ट आणि पोर्ट असे जे दोन भाग आहेत त्याच्यातलं असणारं प्रमोशनचा इश्यू होता छत्तीस जणांचा. मुख्यमंत्र्यांना मी असं म्हटलं की त्याच्यामध्ये पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही असणारं नावं डिस्प्लेस करा. त्यांनी ते मान्य केलं आणि पोर्टलच्या माध्यमातून ते आता डिस्प्ले करणार आहेत. शासनाला आता कॉन्ट्रोवर्सी कुठल्याही ह्याची नसे होत होण्याची नसेल तर त्यांनी पोर्टल सिस्टम इंट्रोड्यूस करावं. परीक्षा झाली, परीक्षा झालेल्यांना रँक वाईज त्यांची नावं डिक्लेअर करण्यात यावी. छत्तीस पोस्ट असतील तर पहिले छत्तीस लागले, कॉन्ट्रोवर्सी होतच नाही. तेव्हा पोर्टल सिस्टम वापरावं आता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.